नमस्कार. आज आपण एका विशिष्ट एकादशीबद्दल बोलणार आहोत. अम, श्रावण महिन्यात येणारी पुत्रदा एकादशी.
हो, अगदी.
आपल्याला एका यूट्यूब व्हिडिओमधून याची माहिती मिळाली आहे, ज्यात पुत्रदा एकादशीची कथा सांगितली आहे.
हम्म.
आणि ही कथा मुळात सुरू होते युधिष्ठिर आणि श्रीकृष्ण यांच्या संवादातून.
बरोबर.
तर आज आपलं उद्दिष्ट आहे की या कथेचा नेमका अर्थ काय आहे, तिचं महत्त्व काय आणि तिला पुत्रदा असं का म्हणतात हे समजून घेणं.
नक्कीच. चला तर मग बघूया.
तर सुरुवात होते युधिष्ठिराच्या प्रश्नाने. ते श्रीकृष्णाला विचारतात की श्रावण शुक्ल पक्षात जी एकादशी येते तिचं नाव काय, विधी काय आणि देवता कोण?
हं.
तेव्हा श्रीकृष्ण सांगतात की या एकादशीचं नाव आहे पुत्रदा एकादशी आणि तिचे देव आहेत नारायण भगवान.
अच्छा.
ही एकादशी म्हणजे सर्व पाप नष्ट करते आणि सगळ्या मनोकामना पूर्ण करते असं म्हणतात.
हो, विशेषतः पुत्रप्राप्तीसाठी, नाही का?
अगदी, म्हणूनच तिला पुत्रदा म्हणतात. श्रीकृष्ण सांगतात की या व्रतासारखं दुसरं व्रत नाही, खास करून ज्यांना संतान नाही त्यांच्यासाठी.
हम्म.
मग श्रीकृष्ण एक कथा सांगतात. भद्रावती नावाचं नगर होतं, तिथे सुकेतुमान नावाचा राजा होता आणि त्याची राणी होती शैव्या.
ओके.
यांच्याकडे धन, वैभव सगळं काही होतं, पण एकच दुःख होतं, त्यांना संतान नव्हतं.
आणि हे दुःख खूप मोठं मानलं जायचं त्या काळी. म्हणजे बघा, इथे राजाची चिंता फक्त अपत्य नाहीये म्हणून नाहीये, तर त्यासोबत जोडलेल्या अनेक गोष्टी आहेत.
बरोबर.
पिंडदान कोण करणार, आपल्या पितरांचं ऋण कसं फेडणार, आपला वंश पुढे कसा चालणार, या सगळ्या चिंता होत्या.
हो.
ही केवळ वैयक्तिक गोष्ट नव्हती, तर त्यावेळची जी सामाजिक आणि धार्मिक कर्तव्य होती त्याचा तो एक भाग होता. म्हणजे संतान नसणं हे एक प्रकारे अपयश मानलं जायचं.
अगदी. राजा याच विचारात इतका गढून गेला होता की त्याला वाटलं आत्महत्या करावी.
अरे बापरे.
पण मग त्याला आठवलं की आत्महत्या करणं हे तर महापाप आहे, म्हणून त्याने तो विचार सोडला.
हम्म.
आणि मग एके दिवशी तो असाच दुःखी होऊन विचार करत करत घोड्यावर बसून घनदाट जंगलात निघून गेला.
ओके.
जंगलात फिरताना त्याला काय दिसलं तर हत्ती, हरणं ती सगळी आपल्या पिलांसोबत खेळत होती.
आणि ते बघून राजाचं दुःख अजून वाढलं असणार.
हो ना. त्याला वाटलं की मी एवढे यज्ञ केले, सगळं केलं, पण मला का संतान नाही? तो अगदी व्याकुळ झाला.
हे जे निसर्गातलं चित्र आहे ना, ते जणू त्याच्या मनातल्या उणीवेवरच बोट ठेवत होतं. पण मग कथेत एक कलाटणी येते.
हो, कशी?
राजाला तहान लागते आणि पाणी शोधता शोधता तो एका सुंदर सरोवराजवळ पोचतो.
अच्छा.
तिथे छान कमळं फुललेली आहेत, बदकं आहेत आणि त्याच्या काठावर त्याला काही मुनींचा आश्रम दिसतो.
हम्म.
हे जे ठिकाण आहे ना, सरोवर, आश्रम, हे केवळ जागा नाहीत, तर ते निराशेमधून बाहेर पडण्याची, एका आशेच्या उगमाची ती प्रतीकं आहेत.
बरोबर. पवित्र स्थळी काहीतरी उपाय मिळेल अशी आशा.
हो. आणि त्याचवेळी राजाचं उजवं अंग फडफडतं असं कथेत म्हटलंय. हा एक शुभ शकून मानला जातो, म्हणजे काहीतरी चांगलं घडणार याचे संकेत.
ओके. मग राजा घोड्यावरून उतरतो आणि त्या आश्रमात जातो. तिथे जाऊन त्या मुनींना प्रणाम करतो आणि त्यांना विचारतो की आपण कोण आहात?
हम्म.
तेव्हा ते मुनी सांगतात की आम्ही विश्वदेव आहोत.
विश्वदेव.
हो, आणि ते सांगतात की आम्ही इथे पाच दिवसांनी येणाऱ्या पुत्रदा एकादशीच्या व्रतासाठी स्नानाला आलो आहोत.
म्हणजे अगदी योग्य वेळी राजा तिथे पोहोचला.
अगदी. हे ऐकल्यावर राजाला वाटतं की हेच ऋषी आपली मदत करू शकतील. तो हात जोडून म्हणतो, महाराज, मला संतान नाहीये, माझ्यावर कृपा करा आणि मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद द्या.
इथे बघा, विश्वदेवांची भूमिका किती महत्वाची आहे. ते फक्त ऋषी नाहीत, तर ते एका विशिष्ट दिवशी एका विशिष्ट कारणासाठी तिथे आलेत, पुत्रदा एकादशीसाठी.
हम्म.
आणि त्यांनी राजाच्या समस्येवर अगदी थेट उपाय सांगितला. ते म्हणाले, हे बघ राजा, श्रावण महिन्यातली ही जी एकादशी आहे तीच पुत्रदा आहे, तीच तुला पुत्र देईल. तू हे व्रत नक्की कर.
म्हणजे अगदी स्पष्ट मार्गदर्शन.
हो, यातून काय दिसतं तर श्रद्धेने आणि योग्य विधीने केलेलं व्रत कसं फळ देतं. त्या व्रताचं नाव पुत्रदा आणि त्याचं फळ पुत्रप्राप्ती, यातला थेट संबंध इथे स्पष्ट होतोय.
हम्म. ऋषींच्या या बोलण्याने राजाला खूप समाधान वाटतं, त्याला दिलासा मिळतो. तो आनंदाने समाधानी होऊन आपल्या महालात परत येतो आणि राणीला सगळं काही सांगतो.
हम्म.
मग पुत्रदा एकादशी येते तेव्हा राजाने राणी दोघेही मिळून अगदी श्रद्धेने विधिवत हे व्रत करतात.
आणि मग द्वादशीला त्याचं पारण करतात आणि कथेप्रमाणे व्रताचं फळ मिळतं.
हो, अगदी. काही काळानंतर राणी गर्भवती राहते आणि नऊ महिन्यांनी एका तेजस्वी पुत्राला जन्म देते.
वा.
हाच मुलगा पुढे मोठा होऊन यशस्वी राजा बनतो, असंही कथेत आहे.
म्हणजे बघा, कथेचा शेवट फक्त पुत्रप्राप्तीमध्ये नाही, तर एका धार्मिक विधीने कसं इच्छित फळ मिळालं आणि राजाचा वंश पुढे चालला हे यात दाखवलं आहे.
बरोबर. आणि मग श्रीकृष्ण शेवटी युधिष्ठिराला सांगतात की हे बघ, पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशी हे सर्वोत्तम व्रत आहे.
हम्म.
इतकंच नाही तर जे कोणी हे व्रत करतात किंवा फक्त या व्रताची कथा ऐकतात किंवा वाचतात ते सुद्धा इहलोकी सगळी सुख भोगतात आणि शेवटी स्वर्गलोकाला जातात.
अच्छा, म्हणजे श्रवण आणि पठणाचं सुद्धा महत्त्व सांगितलं आहे.
हो,
तर एकंदरीत आपण पाहिलं की पुत्रदा एकादशी हे व्रत मुख्यत्वे संतान प्राप्तीच्या इच्छेशी जोडलेलं आहे. नारायण भगवान हे देव आणि राजा सुकेतुमांची कथा या व्रताचं महत्त्व आणि सामर्थ्य आपल्याला दाखवते.
अगदी.
पण या कथेच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर ही कथा आपल्याला त्या काळात वंश परंपरेला किती महत्त्व होतं आणि त्यासाठी पुत्र असणं किती गरजेचं मानलं जायचं हे दाखवते.
हं. हो, ते तर आहेच.
आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या धार्मिक जबाबदाऱ्या जसं पिंडदान वगैरे या सगळ्यासाठी पुत्राची गरज होती. आज अर्थात काळ बदललाय, परिस्थिती वेगळी आहे.
हं.
पण एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो की ह्या ज्या जुन्या धारणा आहेत वंशाच्या, कर्तव्यांच्या अपेक्षा, त्या आजही आपल्या समाजात कळत न कळतपणे का होईना कितपत टिकून आहेत.
हं. हा महत्वाचा प्रश्न आहे.
त्यांचं आजच्या काळातलं औचित्य काय, त्यांचं स्वरूप कसं बदललंय, हा एक विचार नक्कीच करण्यासारखा आहे.